नांदेड शहरात प्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत ऑटो चालक मालक यांच्यावरती दंड आकारण्याची मोहीम सुरू असून ती तात्पुरती स्थगित करून वाहनावरील आकारलेला दंड माफ करून ऑटो चालक मालकांना दिलासा देण्यात यावा या आशयाचे निवेदन ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष माधव भालेराव यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तत्पूर्वी ऑटो चालक मालकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली.
पोलिसांची दादागिरी चालणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेना नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत प्रादेशिक परिवहन मंत्री व अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मी Madhav Bhalerao, all India panther Sena जिल्हा अध्यक्ष. आज सकाळी एका ऑटो चालकाचा मला फोन आला आणि म्हणले, दादा, आज सकाळी मॅडमनं, आर टी ओ मॅडमनं एक दहा हजाराची फाईन मारलेली आहे. कोणती कल्पना न देता, कोणताही जी आर न देता प्रशासन आज मोहीम राबवत आहे. गेल्या तीन दिवसापासून ही मोहीम चालू असताना जे काही ऑटो चालक मालक, ज्या ऑटो मालकाचे घर किरायाचे आहेत आणि जे ऑटो चालक किरायानं ऑटो चालवतात त्याचे घर किराया चालवण्याची सुद्धा परिस्थिती नाही. अशा परिस्थितीमध्ये ऑटो चालक मालक पंधरा पंधरा वीस वीस हजार फाईन भरतील का, हा प्रश्न निर्माण होतो. तात्काळ प्रशासनाने जर या आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर येत्या तीस तारखेला ऑल इंडिया पॅन्थर सेना नांदेड ऑटो युनियनच्या मा माध्यमातून धरणे आंदोलन करण्याचे ठरवले आहे आम्ही.
मी भैयासाहेब शिवाजी कसबे, ऑटो युनियन अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून ऑटो युनियन पॅन्थर पॅन्थर ही संघटना चालवत आहे. गेल्या दोन दिवसापासून हे आर टी ओची मोहीम न सांगता, न जी आर देता, न काही कल्पना न देता हे अचानक मोहीम कशी चालू झाली? आणि अचानक चालू झाल्यानंतर जे ऑटोवर जे त्यांची परिस्थिती नाही, एक चारशे पाचशे रुपये हे त्यांना करणंही आज ऑटो एवढे वाढलेले आहेत नांदेडमध्ये, ते चारशे पाचशे रुपयासाठी पण महाग आहेत. तर ऑटोची आर टी ओची जे मोहीम निघली, हे मोहीम निघाल्यानंतर जे वीस वीस हजार रुपये, तीस हजार रुपये हे पुण्याप्रमाणे मारता तुम्ही, हे आम्हाला हे आमचा प्रश्न आहे. सगळ्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा प्रश्न आहे, सगळ्या ऑटोवाल्याचा प्रश्न आहे, गरिबाचा प्रश्न आहे. हे प्रश्न सोडवणार कोण? हे आम्हाला कोणाचा सपोर्ट आहे? आम्ही आज जिल्हाधिकारी ऑफिसला येऊन आज अर्ज दिलेला आहे. तरी अर्ज आमचा आहे ना, याच्यावर तात्काळ काहीतरी आम्हाला मार्ग दिला जावा, आम्हाला एक दोन महिन्याचा आम्हाला सूट दिली जावी, आम्हाला टाईम दिला जावा आणि जितके बी ऑटोवर फायनी पडलेले आहेत ते माफ केल्या जावेत, ही आमची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना, एस पी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती आहे आमची.